संभाजीनगरहून गदाण्याला जाताना आपण आता पाहतोय की डोंगरातून आहे रस्ता, नागमोडी आहे डोंगर किंवा खडक फोडून तयार केलेला हा रस्ता आहे आणि निसर्गरम्य वातावरणात वाढलेला हा आपल्याला हे आपलं स्थान आहे. तर आज आपण एका छान अशा स्थानाला भेट देतोय आणि ते स्थान आहे गदाना स्थान. तर चला आपण पाहूया. गदाना येथीलची लीळा काय होती ते आपण पाहूया. भक्तांच्या उद्धारणानिमित्त महाराष्ट्र भ्रमणकरिता श्री चक्रधर स्वामी शेंदुर्जन तालुका मेहकरहून राजूर तालुका भोकरदन मार्गी फुलंब्रीला आले. तेथे एक रात्र मुक्काम करून स्वामी आपल्या भक्तजनांसह सायंकाळी गदाना येथे आले. वेशीपासून काही अंतरावर असणाऱ्या गडीवरील सोमनाथाच्या मंदिरात मुक्कामासाठी गेले. तेथे काही वेळ थांबल्यानंतर स्वामींना गावातून फार गलबला ऐकू येऊ लागला. त्यामुळे स्वामींनी तेथून आपला मुक्काम हलवण्याचा निर्णय घेतला व ते आपल्या भक्तजनासह गावच्या बाजूला असणाऱ्या टेकडीवरील वनदेवीच्या मंदिरात आले. आज रोजी गावातील ते सोमनाथाचे मंदिर व स्वामींचे चरणांकित स्थान अस्तित्वात नाही. पुजारी मंडळींनी गडीचे उत्खनन करून स्थान शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सापडू शकले नाही. डाव्या बाजूकडील स्थानाच्या ठिकाणी असणाऱ्या दरवाजातून स्वामी आत डोकावले व त्यांनी मंदिराच्या आतील भागाचे अवलोकन केले. म्हणून बाजूच्या लहान स्थानास अवलोकन स्थान म्हणतात. आणि स्वामी अवलोकन स्थानावरून मंदिरात आले व प्रसन्नतेने म्हणाले, हे स्थान योग्य असे. असे म्हणून स्वामी मंदिराच्या मध्यभागी प्रसन्नतेने आसनस्थ झाले. तेथेच स्वामींच्या संध्याकाळचा पूजाअवसर झाला. येथेच स्वामींचे भोजनही झाले व याच ठिकाणी स्वामींनी एक रात्र निद्रा घेतली. म्हणून या स्थानास निद्रास्थान किंवा वसतिस्थान म्हणतात. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उठून स्वामी बाजूच्या मंदिराच्या ठिकाणी लघुशंकेस आले व तेथूनच त्यांनी पुढील मार्गक्रमणाचा मार्ग शोधला. म्हणून बाजूच्या मंदिरातील स्थानास परिश्रय स्थान असे म्हणतात. स्वामी गदाना येथून निघून वेरूळला गेले. तर अशी ही लीळा.
करावे कुसुमासम, करावे कुसुमासम.